नमस्कार मित्रांनो, मी KIRAN SABALE आणि पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आहे महाशिवरात्र आणि आज आपण या महाशिवरात्रीच्या दिवशी आज आपण जाणार आहोत खिरेश्वर गावामध्ये. खिरेश्वर गावामध्ये एक प्राचीन काळातलं नागेश्वराचं मंदिर आहे. तर त्या नागेश्वर मंदिरापाशी खूप मोठी यात्रा उत्सव भरलेला असतो आणि खिरेश्वर गावची हे जे ग्रामस्थ असतात हा अखंड हरिनाम सप्ताह पण खूप मोठ्या उत्साहात साजरा करत असतात. आणि तिथूनच आपण तळेरान गावामध्ये भजन स्पर्धा असणार आहे, तिथे पण येणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, अजून आपण निमगिरी गाव की जे जुन्नर तालुक्यापासून 25 ते 30 किलोमीटर अंतरावर आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील प्रमुख किल्ल्यांपैकी एक किल्ला निमगिरी किल्ला. त्या निमगिरी किल्ल्याच्या पायथ्याशीच असणार हे निमगिरी गाव आणि ह्या निमगिरी गावाच्या येथे खूप मोठी यात्रा भरत असते आणि तिथे आपला जंगी कुस्त्यांचा आखाडा पण भरत असतो. तर कुस्ती हा एक प्रकार या गावाकडे खूप यात्रेच्या दिवशी भरलेला असतो. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व आपल्या या महाशिवरात्र, खिरेश्वरची महाशिवरात्र, तळेरांची भजन स्पर्धा आणि आपल्या निमगिरी गावचं आखाडा हे संपूर्ण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज या दिसेल. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जावा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ओके.
महाशिवरात्री हा एक हिंदू सण आहे जो दरवर्षी फेब्रुवारी ते मार्च दरम्यान शिवाच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. हिंदू दिनदर्शिकेनुसार हा सण फाल्गुन महिन्याच्या पूर्वार्धाच्या 14व्या दिवशी साजरा केला जातो. हा सण शिव आणि पार्वतीच्या लग्नाचे स्मरण करतो आणि या प्रसंगी शिव त्यांचे देवी तांडव नृत्य करत असतो. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत, हे ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे, हे आहे खिरेश्वर गाव आणि या खिरेश्वर गावालगतच असणारं पूर्वीचं प्राचीन एक नागेश्वराचं मंदिर, येथे श्री शंकरांचं वास्तव्य आहे. तर या आज तिथे यात्रेचं खूप मोठं स्वरूप प्राप्त झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आज आहे महाशिवरात्र, तर तुम्ही पाहू शकता किती गर्दी वगैरे आहे आणि आपण आज आलेलो आहोत खिरेश्वरच्या यात्रेमध्ये. भारतीय संस्कृतीत एकेकाळी वर्षभरात 365 सण साजरे केले असत. दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे त्यांना वर्षातील प्रत्येक दिवस साजरा करण्यासाठी काही ना काहीतरी कारण हवे असायचे. हे 365 सण विविध कारणांसाठी आणि जीवनातील विविध उद्देश डोळ्यासमोर ठेवून साजरे केले जात होते. विविध ऐतिहासिक घटना, विजय किंवा जीवनातील विशिष्ट परिस्थिती, उदाहरणार्थ पेरणी, लावणी आणि कापणी यासाठी ते साजरे केले जात होते आणि प्रत्येक परिस्थितीसाठी हा एक उत्सवच होता. परंतु या आपल्या महाशिवरात्रीचे एक महत्त्व वेगळेच आहे. प्रत्येक चंद्र महिन्यातील 14वा दिवस किंवा प्रतिपदेच्या आधीचा दिवस शिवरात्री म्हणून ओळखला जातो. तर मित्रांनो, आज आपण ह्या यात्रेमध्ये आलेलो आहोत. हे आहे समोर नागेश्वराचं मंदिर आणि तुम्ही पाहू शकताय हे दर्शनाच्या रांगेसाठी किती अशी गर्दी झालेली आहे आणि किती मोठी रांग लागलेली आहे आणि ही यात्रा खूप मोठी प्रमाणात भरत असते. येथे जो पूर्ण आपला अखंड हरिनाम सप्ताह साजरा होऊन आज आपल्या इथे रात्री इथे भारूड पण झालेले आहे आणि हे भारुडाचं आज येथे तुम्ही पाहू शकता जे हाजरी म्हणतात, तर येथे आज हाजरी पण चालू आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या द्वारे, हे बघा इथं हाजरी पण चालू आहे या आपल्या खिरेश्वर गावामध्ये.
थोडासा वाईट वागलो, आबाने माझ्या तोंडात मारले. सारा विचार लात मारून मी पुन्हा या ठिकाणी आलो.
एका हॉटेलमध्ये कपाशा धुतल्या, एका किराणा मालाच्या दुकानात मी हमालकी केली. पैशाला पैसा कसं कुठं एवढंच पाहिलं आणि स्वस्त धान्याचं दुकान टाकलं. दुकान कसं तरी चालायला लागलं. पुन्हा दुकानावर चार पैसे साचलं. मग एका गरीब सारखी माग पुढं बघत राहा मांजरवाणी.
Bye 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 bye.
हा,
Bye माणसाचं जातीला काम आहे का नाही? का उठायचं आणि सुटायचं?
नाही नाही, सकाळपासून काय केलं? हा, 12-1 वाजता आंघोळ करते सकाळ.
काय एकच काम असतं का?
वर्षभर येणाऱ्या 12 शिवरात्रीमध्ये फेब्रुवारी मार्चमध्ये येणाऱ्या महाशिवरात्रीला सर्वात अधिक आध्यात्मिक महत्त्व आहे. या रात्री पृथ्वीच्या उत्तर गोलार्धाची स्थिती अशी असते की मनुष्यात नैसर्गिक ऊर्जेचा उद्रेक होत असतो. या दिवशी निसर्ग एखाद्या व्यक्तीला त्याच्या आध्यात्मिक शिखरावर ढकलत असतो. याचा वापर करून घेण्यासाठी या संस्कृतीमध्ये आपण रात्रभर सुरू असणारा उत्सव साजरा करायला सुरुवात केली. हे तुम्ही पाहू शकताय, येथे महाशिवरात्रीमध्ये या खिरेश्वर गावामध्ये जे खिरेश्वरचे ग्रामस्थ आहेत त्यांनी खूप छान अशी शिवरात्रीची यात्रा येथे भरवलेली आहे आणि सर्वांना येथे महाप्रसादाचं पण आयोजन केलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय मोहन घोडे उपसरपंच तळेरान आणि मोहन लांडे तळेरान यांच्याद्वारे सुद्धा येथे आपल्या आज प्रसादाचे येथे वाटप आहे. आणि आता आपण जाऊया आतमध्ये महाशंकराच्या मंदिरामध्ये की जे आपले नागेश्वराचं खूप असं प्राचीन परंपरा असणारं हे एक नागेश्वर मंदिर आहे आणि येथे शिवलिंग खूप मोठ्या येथे उत्साहात या शिवलिंगाची यात्रा पार पाडण्यात येते. तुम्ही पाहू शकताय सर्व या व्हिडिओच्या द्वारे. अध्यात्माच्या मार्गावर असणाऱ्या व्यक्तींसाठी महाशिवरात्र अतिशय महत्त्वाची आहे. कौटुंबिक व्यक्ती तसेच जगातील महत्वाकांक्षी लोकांसाठी सुद्धा ही अतिशय महत्त्वाची आहे. कुटुंबात रममाण होणाऱ्या व्यक्ती हा दिवस शंकराच्या लग्नाचा वाढदिवस म्हणून साजरा करतात. जी लोक अतिशय महत्वाकांक्षी आहेत ते हा दिवस शिवाने त्याच्या सर्व शत्रूवर मात केली म्हणूनही साजरा करतात. तर तुम्ही बघू शकताय नागेश्वराच्या मंदिराची आतली जी काही दृश्य आहेत ती तुम्ही पाहू शकताय. नागेश्वराच्या मंदिराचा जो बाहेरचा शेड आहे तिथून असं रांगा लागलेल्या आहेत दर्शनासाठी, ते आतपर्यंत संपूर्ण अशा रांगा लागलेल्या आहेत या आपल्या देवाच्या दर्शनासाठी. तर आता आपण जाऊया आतमध्ये. तुम्हाला नागेश्वराचं सर्व मंदिराचं या व्हिडिओच्या द्वारे पण पाहायला भेटेल की या महाशिवरात्रीच्या दिवशी आपलं आतमधून नागेश्वराचं मंदिर कसं असतं ते. तर चला आता आपण आतमध्ये सुद्धा जाऊया आणि संपूर्ण तुम्हाला या नागेश्वर मंदिराचे आपली जी शंकराची पिंड आहे हे बघा, तुम्हाला पाहताय तुम्ही या व्हिडिओच्या द्वारे. हे बघा, आणि मित्रांनो, तुम्ही सुद्धा या व्हिडिओच्या द्वारे आपल्या या बाप्पाचे दर्शन घेतलेच असेल, यात काही वाद नाही. परमार्थाची आकांक्षा बाळगणाऱ्या सर्वांसाठी महाशिवरात्री खूप महत्त्वाची असते. ही रात्र तुमच्यासाठी एक उत्साहाने भरलेले आणि आध्यात्मिक जागृतीची हो. याच माझ्याकडून आज तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, आज येथे महाशिवरात्रीची यात्रा, त्याच्यानंतर आखाडा. आखाडा तर तुम्हाला माहीतच आहे, जो कुस्त्यांचा जंगी आखाडा असतो, हा संपूर्ण या गावागावांमध्ये होत असतो. त्याच्यानंतर भजन कीर्तन स्पर्धा, भजन स्पर्धा ह्या चालूच असतात. तर आज आपण इथे खिरेश्वरमधून आता आपण तळेरान या गावामध्ये सुद्धा जाणार आहोत, कारण की तिथे तळेरान गावामध्ये भजन स्पर्धा पण खूप मोठ्या उत्साहात आणि खूप मोठ्या बक्षिसांच्या फेरीमध्ये आज सादर होणार आहेत. त्यामुळे आज आपण भजन स्पर्धा पण पाहायला जाणार आहोत की ज्या आपल्या तळेरान गावामध्ये भरलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर तसंच आपण तळेरान गावानंतर निमगिरी गावामध्ये पण जाणार आहोत, कारण की आपण प्रत्येक गावाचं थोडं थोडं आज तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय, कारण की या आपल्या गावांमध्ये काय काय कसं घडत असतं हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळत असतं. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशा छोट्या मोठ्या व्हिडिओ किंवा नवीन नवीन व्हिडिओ या तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या द्वारे पाहायला भेटतातच. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. हा बघा, तुम्हाला पाहू शकता आता तळेरान गावामध्ये येथे अखंड हरिनाम सप्ताह व भजन स्पर्धा चालू आहेत. आणि आता आपण येथून निमगिरी गावामध्ये जाणार आहेत 4 ते 5 वाजता, कारण की तेथे आखाड्याचा मोठा जंगी कुस्त्यांचा आखाडा पण असतो. तर तो आखाडा सुद्धा आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातूनच दिसणार आहे. त्यामुळे चॅनलला खरंच सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
आज महाशिवरात्री निमित्त जमलेले सर्व या निसर्गाच्या कुशीत, सह्याद्रीच्या कुशीत, कोळवणच्या वेशीमध्ये आज काळवाच्या प्रांगणात आणि तळेश्वर महादेवाच्या अंगणात जमलेल्या सर्व भाविक भक्तांचं आमच्या निमगिरकरांच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो, सर्वांचं अभिनंदन करतो. खरं तर निमगिरची शान, दौंड्या डोंगराचा अभिमान या उक्तीनुसार या मातीमध्ये जन्माला आलेले आपले डॉक्टर गोविंद गारे हे खूप उच्च पदावर पोहोचले आणि त्यांना आपल्या जुन्नर तालुक्याने शिवनेरी भूषण हा किताब दिला आणि त्यांचा सन्मान केला. त्याचबरोबर दुसऱ्यांदा आपल्या या पावनभूमीमध्ये, या निमगिरच्या या खाणीमध्ये दुसरा एक शिवनेरी भूषण पुरस्कार जाहीर झाला आणि तोही मिळाला तो श्री अरुण रामचंद्र साबळे हवामान शास्त्रज्ञ याचाही सन्मान या ठिकाणी झाला. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात या अरुण रामचंद्र साबळे तळमाची. या निमगिरचा आखाडा म्हणजे सर्व या भागातला या कुकडे नायरची शान असते, शान असते. सर्वांनी या ठिकाणी सर्व पैपावणे ग्रामस्थ, त्याचबरोबर पंचक्रोशीतील गावातील माणसं एकत्र येतात आणि या आखाड्याची शोभा वाढवतात. पुढच्या वर्षी या आखाड्यामध्ये प्रत्येक पैलवान हा काचा करूनच या आखाड्यामध्ये उतरावा अशी ग्रामस्थांची विनंती आहे. आणि सर्व कुस्ती शौकीनांना एक विनंती आहे की पंचांचा निर्णय हा अंतिम राहील आणि हे संस्कार हे पुढं असंच राहू द्या. आपल्या आदिवासी समाज कुठेतरी उंबरठ्यावर, प्रगतीच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचलाय आणि तो असाच पुढे जाण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही सभा मंडप करा, अजून काय करायचं ते करा, सभा मंडप करा, समाज मंदिर बांधा, परंतु विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे शिकवा. विद्यार्थ्यांचा विकास, विद्यार्थ्यांची प्रगती हा तुमच्या गावचा विकास असेल. संस्कार केले तर संस्कृती टिकते, संस्कृती टिकली तर समाज टिकतो आणि समाज टिकला तर आपलं अस्तित्व निर्माण होते. आणि आपलं अस्तित्व जर निर्माण करायचं असेल तर विद्यार्थ्यांना, मुलांना घडवा आणि उच्च स्थानापर्यंत पोहोचवा, असे पुरस्काराची मानकरी मिळवा, असं सर्वांना मी विनंती करतो. आणि पुढील सर्व पैलवानांना शुभेच्छा देतो आणि सर्व भाविक भक्तांना सुद्धा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आता आपण आलेलो आहोत निमगिरी गावामध्ये. जुन्नर तालुक्यापासून 25 ते 30 किलोमीटर अंतरावर असणारं निमगिरी हे गाव. निमगिरी किल्ला हा आपला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कालखंडातील एक महत्त्वाचा असा निमगिरी किल्ला होता आणि या निमगिरी किल्ल्याच्या कुशीतच असणारं हे निमगिरी गाव आणि तेथे आपण आज आलेलो आहोत कुस्तीच्या या जंगी आखाड्यासाठी. तुम्हाला तर माहीतच आहे, कुस्ती हा खेळ फार पूर्वीपासून खेळला जाणारा एक मर्दानी खेळ आहे. हा खेळ दोघांमध्ये खेळला जातो. डाव, चपळता, निर्णय क्षमता या खेळात महत्वाची असते. या खेळात अनेक डावपेच असतात. उदाहरणार्थ कलाजंग, ढाक, मोळी, निकाल, आतील व बाहेरील टांग, एकेरी पट, दुहेरी पट, गदालोट, एक चाक, धोबी पछाड इत्यादी. हा खेळ आपल्या भारतात तसेच अनेक देशांमध्ये पण लोकप्रिय आहे. भारतातील कुस्ती ही तांबड्या मातीत खेळली जाते. कुस्तीचे ऑलिम्पिक सामने एक जाड सतरंजीवर खेळले जातात आणि या खेळात फ्री स्टाईल कुस्तीचा एक उपप्रकार पण आहे. तर आज आपण या निमगिरी गावची जी महाशिवरात्र भरली होती, येथे पण आपले एक महाशिवरात्र खूप मोठ्या उत्साहात आणि आनंदात येथे निमगिरी गावामध्ये भरविले जाते आणि या यात्रेनिमित्तच येथे कुस्त्यांचा एक जंगी आखाडा पण भरलेला आहे. तुम्ही पाहू शकताय सर्व या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून या सर्व व्हिडिओ तुम्हाला आपण खिरेश्वरची महाशिवरात्रीची यात्रा कशी जत्रा भरलेली, तिथे भारूड होतं. त्याच्यानंतर आपण तिथून आलो तळेरानमध्ये भजन स्पर्धा चालू होते आणि आता आपण आलेलो आहोत निमगिरी गावामध्ये.
या ठिकाणी थांबा पैलवान, थांबा. यांच्यावर किती? 50-50 रुपये इनाम. अतिशय चांगला चाललेला आखाडा. बस फिरा फिरा. वसंत साबळे आखाड्याच्या बाजूने फिरा. वसंत साबळे यांच्या हातामध्ये जे पैलवान 70 रुपये इनाम. पैलवान जोड जोड. 80 रुपये इनाम पैलवान यांच्या 80 रुपये आणि घड्याळ. यमराज साबळे 80 रुपये आणि घड्याळ असा पैलवानाचा हात घेवर. यमराज विठ्ठल रडे गुरुजी यांच्या हस्ते होते. धन्यवाद धन्यवाद.
नगर जिल्हा विरुद्ध पुणे जिल्हा. एक डाल 101 रुपया.
विद्यमान जिल्हा परिषद सदस्य माननीय देवराजजी लांडे साहेब हे या ठिकाणी कुस्तीचे पंच म्हणून काम करतायत. अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेला आखाडा. या ठिकाणी रसिक प्रेक्षकांच्या डोळ्याची पारणं फेडणारे पैलवान, पैलवान शाबाश. आपले डावपेच दाखवा आणि आपल्या बरोबर आलेला आपला गुरु, आपला उस्ताद याचं नाव मोठं करा पैलवान.
पैलवान जोड एकदा जोड. कोणी बोलू नका. पंच आहेत, पंच निर्णय देतील. पंचांचा निर्णय निमित्त कुस्ती सोडवलेली आहे. आपल्या तळेश्वर महाशिवरात्री निमित्त खैरेगावचे माजी सरपंच नथू झाडे सर, माजी सरपंच याकडून या आखाड्यासाठी
साबळे यांच्या हातामधला जो पैलवान 451 घड्याळ. हा नाता नाता हा पंच लक्ष द्या. बाळू साबळे यांच्या हातामधला 400. चला आखाड्यात चाललेली कुस्ती, पंच फिरते राहा, मागच्या प्रेक्षकांना दिसत नाही. नाता साबळे फिरते राहा. चला पैलवान 751 रुपये आणि एक डाव. कुस्ती आतमध्ये घ्या, कुस्ती आतमध्ये घ्या पंच. 751 रुपये आणि एक डाव असा इनाम आहे पैलवान जोडू द्या. यमराज साबळे यांच्या हातामधला पैलवान 751 रुपये आणि इनाम. 751 आणि एक डाव. 801 रुपये इनाम आहे पैलवान जोडू द्या. यमराज हा पंच पंच तुम्ही लक्ष द्या. बाकीचे ग्रामस्थ बोलू नका, बाकीचे ग्रामस्थ बोलू नका. पंच आपले सक्षम आहेत. 801 रुपये आणि ट्रॉफी.
या ठिकाणी जी कुस्ती चालू आहे, या ठिकाणी जी कुस्ती चालू आहे, या कुस्तीवर नाथा साबळे आणि मुरलीधर तळपे आपण या ठिकाणी देखरेख करा.
तुम्ही पाहू शकताय कसे हे आपले प्रत्येक कुस्ती पद्धतीचे असे स्वतंत्र नियम पण असतात व ते कटाक्षाने पाळणे खेळाडूंचे कर्तव्य असते. ते तसे पाळले जातात किंवा नाही हे पाहण्याचे काम पंचांचे असते. पंच व सरपंच ही कुस्ती चालू असताना देखरेख ठेवून शेवटी कुस्ती निकाली झाल्यास किंवा न झाल्यास चांगल्या कुस्तीगारास त्याच्या डावपेच, पकडी यावर गुण देऊन त्याला विजयी ठरवतात. कुस्ती होण्यापूर्वी कुस्तीगारांची वजने घेऊन आपल्याला म्हणजे जो आपला पुढचा जो आपण ज्याच्याबरोबर खेळणार आहोत त्यांची एकमेकांची जोडी लावणे हे सुद्धा तेथील पंचांचे काम असते. तुम्ही पाहू शकताय ह्या कुस्त्या खूप मोठ्या उत्साहात आणि आनंदात चाललेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकताय बाहेरील गावाच्या पंचक्रोशीतून आलेले ग्रामस्थ किंवा या तालुक्यातून किंवा तालुक्याच्या बाहेरून आलेले हे कुस्तीचे खेळाडू खूप छान अशा प्रकारे येथे आपले येऊन कौशल्य दाखवत आहेत. त्यामुळे येथे निमगिरीमध्ये दरवर्षी कुस्त्यांचा हा जंगी आखाडा भरतच असतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सर्वात महत्त्वाचं, कारण की आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आता आज आपण तुम्ही तर पाहिलं आज महाशिवरात्र, खिरेश्वरची महाशिवरात्र, तळेरांची भजन स्पर्धा, निमगिरीची जंगी कुस्त्यांचा आखाडा, हे सर्वच आज आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहिलं. त्यामुळे मित्रांनो, इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिली त्याबरोबरच तुम्ही आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याशी जोडले जात आहे, तुम्ही भेटताय, आपल्याला खूप छान असं वाटतं. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर खरंच चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा आणि आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा की जेणेकरून आपल्या या गावाकडील व्हिडिओ किंवा आपल्या गावाकडील काय खेळ असतात किंवा काय कुस्त्या किंवा यात्रा कशा प्रकारे भरतात हेही आपल्या गावच्या कुस्त्या किंवा यात्रा आपल्या गावचे बाहेर प्रचार होत जातील. त्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिली त्यामुळे खरंच मनापासून सर्वांचं धन्यवाद. आणि मित्रांनो, भेटूया अशाच पुन्हा एका नव्या व्हिडिओसोबत नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मनापासून आभार तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि मित्रांनो, मी तुमची आता रजा घेतो. बाय बाय मित्रांनो.